जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिकमध्ये भर पावसात आदिवासींचा ऊलगुलान मोर्चा, बिरसा फायटर्स आक्रमक, आदिवासी विकास मंत्र्याला पदावरून हटविण्याचे व मंत्री मुर्दाबाद नारे. सकल आदिवासी समाजातर्फे दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी नाशिक येथील तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवनपर्यंत भरपावसात ऊलगुलान जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा करे उलगुलान, बाह्य स्त्रोत, खाजगीकरण बंद करा, पेसा पदभरती झालीच पाहिजेत, आदिवासी कर्मचाऱ्यांना हजर करा, आदिवासींना न्याय द्या, न्याय द्या, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाचे बापाचे, हम हमारा हक मांगते, नहीं किसीसे भिख मांगते, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके हटाओ, आदिवासी विकास मंत्री मुर्दाबाद, निम का पत्ता कडवा है, आदिवासी विकास मंत्री है, अशा जोरदार घोषणा देत बिरसा फायटर्सने आक्रमक भूमिका घेतली. या मोर्चात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची मुख्य भूमिका बिरसा फायटर्सचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी यांनी बजावली. मोर्चात नंदुरबार, धुळे, नाशिक जिल्ह्यासह मध्यप्रदेशमधील शेकडो बिरसा फायटर्स कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची 1791 पदे बाह्य स्रोताद्वारे म्हणजे खाजगीकरणद्वारे भरण्याचा शासन आदेश रद्द करावा. शासकीय आश्रमशाळेतील व वसतिगृहातील वर्ग 3 व वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांना तात्काळ रोजंदारी व तासिका तत्वावर हजर करून घ्यावे. 17 संवर्ग पेसा क्षेत्रातील पदभरती सुरू करा. शासकीय व निमशासकीय सेवांमधील अनुजमातीचा अनुशेष भरा. बोगस आदिवासींनी बळकाविलेली 12,520 पदे रिक्त करून ती खऱ्या आदिवासींमधून भरा. शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन योजना बंद करा. डीबीटी योजना बंद करा. पाचवी अनुसूचीचे सर्व हक्क व अधिकार लागू करा. वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करा. अशा आदिवासी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी हा उलगुलान जन आक्रोश नाशिकमध्ये शेकडोंच्या संख्येने काढण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या मुलांना शिकवायला कोण? त्याची पण व्यवस्था केली नाही. ही मुलं रस्त्यावर का उतरले? यांना शिक्षक नाही. अहो, 2300 शिक्षक शाळेत नाही या आदिवासी आश्रम शाळेमध्ये. समजताय का तुम्ही? आमच्या समाजाला समजताय का तुम्ही? प्रत्येक वेळेस अन्याय करायचा विषय आला की फक्त आपल्याला आदिवासी समाज दिसतो का? हा आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आणि म्हणून हे सगळं बघता सकल आदिवासी समाजाने ठरवलं की प्रत्येक वेळी प्रयोग हा आदिवासी समाजावर केला जातो.